नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज इंडे, मी सोलापूरचा राहणार आहे. मी दोन दिव मी दोन दिवस झालं गणेश लोमटे सरांचा वर्कशॉप अटेंड केला, जो राजकारणा रिलेटेड आहे. ह्या रा ह्या ह्यामध्ये ना सरांनी डिटेलमध्ये बेसिक जे कन्सेप्ट असतात ते भरपूर क्लिअर केला. मी तर राजकारणात नवीन आहे, पण जे लोक ऑलरेडी आहेत त्यांच्याकडनं आपल्याला काय काय बेसिक कन्सेप्ट शिकायला भेटत नाहीत आणि जरी आपण त्यांच्याकडे शिकायला गेलो की त्यांनी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर करत नाही, नाहीतर सांगितले तर अर्धवट सांगतात. पण सरांनी सेवन स्टेप्समध्ये हे गोष्टी पूर्णपणे जे बेसिक कन्सेप्ट असतो ते पूर्णपणे क्लिअर केलेलं आहे. जसे की रिलेटेड गॉडफादर कसं निवडायचं, स्किल्स कोणते कोणते पाहिजे, भाषण कसं करायचं, मेन मुद्दा भाषण कसं करायचं, त्याचं स्टार्ट कसं करायचं, एंड कसं करायचं, हेही सरांनी डिटेलमध्ये सांगितलं आहे. आणि असे बरेचसे काही लिडरशिप स्किल्स असं बरेचसे काही सांगितलेलं आहे. तुम्ही गणेश सरांचा खूप मनापासून आभार मानतो. आणि जर तुम्ही राजकारणात येणार असाल तो हे कोर्स कम्प्लिटली मतलब बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळं करून घ्या. इवन त्यांचे बरेचसे दुसरे पण कोर्सेस आहेत, जसे की भाषणा रिलेटेड आहे आणि बरेचसे काय काय आहे, तेही तुम्ही अटेंड करा, म्हणजे तुमचं पूर्णपणे करिअर सेट होऊन जाईल. राजकारणात तुम्ही खूप पुढे जासाल. धन्यवाद.